नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir, Rajmudra agriculture अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आजचा जो काही विषय आहे हा विषय आहे नवीन बॅचच्या संदर्भामध्ये. जे काही पशुधन पर्यवेक्षकच्या जाहिराती आहेत ते जाहिराती येणारच आहेत. यामध्ये जे काही महाराष्ट्र जे काही पशुसंवर्धन आयुक्तालय आहे या आयुक्तालयामध्ये आपण पाहिलेलं आहे की 3500 जागाची जी काही नवीन आकृती बंद आहे त्याची जाहिरात लवकरच येण्याच्या मार्गावरती आहे. त्यासाठी आपण पूर्वनियोजन म्हणून एक नवीन बॅच सुरू केली होती. म्हणजे पहिली बॅच आपण सुरू केली होती. पहिल्या बॅचला विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद आल्यानंतर पहिली बॅच आपली पूर्णतः फुल झालेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, सर ॲडमिशन आहेत का? परंतु आपण बॅच फुल झाल्यामुळं ॲडमिशन आपण काही कालावधी बंद केलेले आहेत. त्यामुळं आपण या विद्यार्थ्यांसाठी खास तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव तुम्हाला सांगतो, जे नवीन जे काही विद्यार्थी आहेत तुमच्या ओळखीचे जर कोण असतील तर त्या जुन्या विद्यार्थ्यांना विचारा आपल्या शिकवण्याचा जो काही पॅटर्न आहे, पॅटर्न काय आहे आणि कसा आहे, त्यानंतर तुम्ही प्रवेश घ्या. मित्रांनो, हे जी काही नवीन बॅच आहे अत्यंत महत्त्वपूर्ण बॅच असणार आहे. यामध्ये आपण काय घेणार आहोत याबद्दल मी तुम्हाला सांगतोय. हे जी काही पशुधन पर्यवेक्षक जे काही ज्यांचा 2 वर्षाचा जो काही डिप्लोमा झालेला आहे, 2 वर्षाचा डिप्लोमा म्हणजे पशुसंवर्धन जे काही विद्यापीठ आहे किंवा कृषी विद्यापीठाअंतर्गत हा 2 वर्षाचा डिप्लोमा चालतो. पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय हा डिप्लोमा ज्यांचा झालेला आहे त्याच विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येते, बाकीच्या विद्यार्थ्यांना देता येत नाही. मेरिट खूप कमी लागतं. सर्व विद्यार्थी म्हणजे याचे विद्यार्थी तुम्हाला सांगतो, बऱ्यापैकी विद्यार्थी प्रॅक्टिसमध्ये व्यस्त असतात, म्हणजे जॉबसाठी गेलेले असतात. कारण की जे काही डॉक्टर्स आहेत, कारण की जनावरांचे डॉक्टर म्हणून हे काम करत राहतात. म्हणून त्यांना माझं एकच सांगणं आहे मित्रांनो, प्रायव्हेट नाही तर गव्हर्नमेंट. कारण की S8 पद आहे, वर्ग 3चं पद आहे, डायरेक्ट पेमेंट फुल आहे, 45,000 पर्यंत आपल्याला पेमेंट जातं. त्यामुळे थोडा जरी अभ्यास तुम्ही केलात, जर तुम्हाला 200 पैकी 100, 110, ओपन असेल 120, म्हणजे 100 ते 120 मार्कांमध्ये आपला रिझल्ट लागतो. मुली जर असतील तर मुलींचा तर विचारच करू नका. मुली असतील 100 वरती यांचा रिझल्ट लागेल, स्पोर्ट असेल 100च्या अलीकडे लागेल रिझल्ट, माजी सैनिक असेल किंवा जे काही असेल, प्रकल्पग्रस्त असतील किंवा खेळाडू असेल किंवा अपंग असतील, यांच्यासाठी तर हे जे काही पद आहेत ह्यांनी फक्त पास व्हावेत, म्हणजे 45% जी अट आहे ती अट पूर्ण करावीत, यासाठी हे म्हणजे असतं. म्हणून तुम्हाला सांगतो, ही अट पूर्ण केल्यानंतर त्यांना लगेच म्हणजे 100% त्यांना जॉब आहे. कारण की डिग्रीचे पोरं पण ह्याच्यासाठी पात्र असतात, पण डिग्रीचे मुलं इकडं येत नाहीत. ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि जर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असेल, संधीचं सोनं करायचं असेल तर ह्या संधीचं सोनं करा. नवीन बॅच आपण सुरू करतोय. नवीन बॅचचा जो काही कालावधी आहे 20 फेब्रुवारीपासून म्हणजेच आजपासून आपण ही बॅच चालू करतोय. 20 फेब्रुवारीपासून ही बॅच चालू होणार आहे. या बॅचचा कालावधी असणार आहे 8 महिने. किती महिने असणार आहे? 8 महिने असणार आहे. आणि तुमच्या परीक्षेपर्यंत सगळ्या गोष्टी दररोज एक लेक्चर होईल. यामध्ये सगळे मुलं प्रॅक्टिसला असल्यामुळं संध्याकाळी लेक्चर होईल. लक्षात आलं? पहिली गोष्ट, यामध्ये तुम्हाला दर टॉपिकनुसार प्रत्येक टॉपिक झाला की त्याच्यावरती टेस्ट होईल. म्हणजे दर संडेला, संडे टू संडे किंवा संडेला असेल किंवा इतर ज्यावेळेस टॉपिक संपेल त्यावेळेस त्याच्यावरती टेस्ट होईल, किंवा इतर टॉपिकनुसार तर शिकवून पण आपण त्यानंतर प्रत्येक प्रश्नात त्या टॉपिकला प्रश्नांच्या माध्यमातून सुद्धा आपण विश्लेषण करून घेणार आहोत. या जबरदस्त पद्धतीनं आपण ही बॅच चालू करतोय. या बॅचलाही तुम्हाला तुमचा भरपूर रिस्पॉन्स असणार आहे, यामध्ये काही शंका नाहीये. ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला ज्या अडचणी याच्यावर की जास्त सगळ्या गोष्टी मी सांगू शकत नाहीये मित्रांनो, यासाठी तुम्ही हे 2 नंबर आहेत माझे, या ठिकाणी हे नंबर तुम्ही नोट डाऊन करा आणि याच्यावरती मी तुम्हाला सांगतो, डायरेक्ट तुम्हाला कळून जाईल काय आहे ते. हे पूर्ण जे काही 2 नंबर आहेत, हे 2 नंबर म्हणजे हे 94 20 34 98 92 91 25 25 49 25 हे दोन्हीही माझ्या ऑफिसचे नंबर आहेत. हे दोन्ही ऑफिसचे नंबर तुम्ही डायरेक्ट याच्यावरती कॉल करून माहिती घेऊ शकता. डायरेक्ट हे प्ले स्टोअरमध्ये ॲप आहे. बॅच आज क्रिएट होईल, नवीन बॅच म्हणून क्रिएट केली जाईल आज बॅच, म्हणजे कृषी घटक नावाचा फोल्डर आहे, त्या फोल्डरमध्ये नवीन बॅच आज क्रिएट होईल. या बॅचला तुम्ही परचेस करू शकता, ही बॅच तुम्ही घेऊ शकता. यामध्ये जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागतं. हे जे ॲप आहे पूर्ण डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला त्याच्यामध्ये जे नंबर आहे रजिस्ट्रेशन करून घ्या. जर काही प्रॉब्लेम आला तर डायरेक्टली तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, संपर्क साधून पूर्ण माहिती घेऊन तुम्ही प्रवेश निश्चित करा. हे संधी आहे, या संधीचं सोनं करा. ही संधी परत तुमच्या आयुष्यामध्ये येणार नाही. पुन्हा पुन्हा सांगतोय, ही संधी परत येणार नाही. भविष्यामध्ये बी भरती होईल का नाही मला माहित नाहीये, परंतु आता जी नवीन आकृती बंद आहे, तुम्ही कोणालाही विचारा की जे काही पशुसंवर्धन विभाग आहे त्याची पुनर्रचना झालेली आहे आणि पुनर्रचना झाल्यामुळं 12,000 रिक्त पदं झालेत. पण 12,000 पैकी सध्या जी काही भरती होणार आहे, म्हणजे पदे काही भरलेले आहेत परंतु प्रमोशन असतील किंवा विविध मार्गाने ते काही पदं मॅनेज करतायत, त्यापैकी 3,500 जी काही पदं आहेत ती पदं रिक्त आहेत, त्या पदांची भरती होणार आहे. त्यासाठी आपण पूर्वतयारी म्हणून ह्याची बॅच घेतोय. महाराष्ट्रात कुणीही घेणार नाही तुम्हाला मी सांगतोय, कारण की याच्यामध्ये ह्याचा बेस, ह्याचा पूर्ण बॅकग्राऊंड माझ्याशी संलग्न असल्यामुळं मी तुम्हाला सांगतोय या बॅचला ह्या सगळ्या गोष्टीला आपण न्याय देऊ शकतो. तुम्ही ही बॅच एकदा जॉईन करावं मला असं वाटतंय. आणि जी काही पशुधन पर्यवेक्षक आहे ते पशुधन पर्यवेक्षकची जी काही पोस्ट आहे ही 100% तुम्हाला मिळेल, यामध्ये काही शंका नाही. आणि हे जे काही विषय आहेत, काय आहे, तुमच्या इन्क्वायरी ज्या आहेत, काही काही अडचण असू द्या, ह्याच्यावरती संपर्क करा, मी तुमच्याशी संपर्क साधेल. ओके, thank you मित्रांनो, धन्यवाद. भेटूया बॅचमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बेस्ट लक.